नव्वद उमेदवारांना नोकरीस लावून देण्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथून ताब्यात घेतले. फिर्यादी कुणाल गुलाबराव भदाणे यांची आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी संगनमत करून शिवांजली सोल्युशन्स, अशोक स्तंभ, nashik येथील कार्यालयात फिर्यादी यांचे ओळखीचे साक्री तालुक्यातील एकूण नव्वद उमेदवारांना धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यासंदर्भात सफाई कामगार, शिपाई, चालक, सुपरवायझर, लॅब टेक्निशियन, नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीने नोकरीस भरती करून देण्याचे आमिष दाखवून नव्वद उमेदवारांकडून एकूण एक कोटी चाळीस लाख रुपये घेऊन उमेदवारांना कुठल्याही कंत्राटी नोकरीस भरती केले नाही. तसेच उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस ठाण्यात एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपीचा शोध घेऊन तत्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी वैभव पोळ हा सध्या श्रीवर्धन येथे पळून गेला आहे. ही माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव हे सात जुलै रोजी तत्काळ श्रीवर्धन येथे रवाना झाले. श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे पोलीस पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी वैभव पोळ हा श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरातील रिसॉर्ट होमस्टे हॉटेल येथे रात्रभर तपासणी करून आरोपी वैभव विजय पोळला श्रीवर्धन येथील नवमी रिसॉर्ट, भैरवनाथ पाखाडी रोड येथून आठ जुलै रोजी मध्यरात्रीच्या वेळी शिताफीने ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचे ताब्यातील चारचाकी इनोव्हा क्रिस्टा वाहन क्रमांक एम एच शून्य सहा सी डी ऐंशी एक्क्याऐंशी व व्हिवो कंपनीचा मोबाईल असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी nashik येथे आणून सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवाराकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय C P sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय D C P crime Shri Bachhav sir, माननीय zone one Shri Kirankumar Chavan sir व माननीय Shri E C P crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी स श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही, परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना nashik येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Dainik Bhramar, Nashik.